या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
शुक्रवारी वैकुंठ एकादशीनिमित्ताने दाजीपेठ येथील श्री बालाजी मंदिरात भक्तांनी उत्तरद्वारमधून दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भूतलावरील तिरुपती तिरुमला येथे भगवान बालाजी पद्मावती यांचं वास्तव्य आहे. भगवान बालाजी हे तिरुमला येथे तर पद्मशाली समाजाच्या कन्या पद्मावती यांचं तिरुपती तिरुचेन्नूर येथे वास्तव्य आहे. भगवान बालाजी हे स्वयं विष्णूचे अवतार आहेत. भगवान बालाजी व पद्मावती यांचं मनानं प्रार्थना केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. या बालाजीच्या दर्शनासाठी दररोज मंदिरात भाविकांची गर्दी असतेच. विशेष म्हणजे वैकुंठ एकादशीच्या दिवशी भगवान बालाजींचं दर्शन घेतल्यानं इच्छित मनोकामना पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे. या दिवशी तिरुमला येथे तब्बल 5 लाख भाविकांसाठी दर्शनाची सोय करण्यात आली आहे. दरम्यान ज्या भक्तांना या ठिकाणी जाता येत नाही अशा भक्तांसाठी सोलापुरातील दाजीपेठ व्यंकटेश्वर मंदिराच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही भक्तांच्या गर्दीचा विचार करून दर्शनासाठी सोय करण्यात आली होती. मंदिराच्या बाहेर आणि मंदिर परिसरात बॅरिकेड्स लावून 3 रांगेत भाविकांना दर्शनासाठी सोय करण्यात आली होती. त्याशिवाय मंदिरात शुक्रवारी वैकुंठ एकादशीच्या पार्श्वभूमीवर मंदिरात आकर्षक आणि मनमोहक फुलांनी सजावट करण्यात आली. वैकुंठ एकादशीनिमित्त पूर्व भागातील श्री व्यंकटेश्वर देवस्थान येथे विविध रंगीबेरंगी व फळाफुलांनी मंदिर गाभारा आकर्षक नयनरम्य असे सजवण्यात आले. शुक्रवारी पहाटे 2 वाजता सुप्रभातम सेवा होऊन श्रेयस अभिषेक करण्यात आले. त्यानंतर धनुर्मासोत्सव व त्यानंतर पहाटे 4 वाजता श्रींची पालखी मिरवणूक काढून श्री श्रीदेवी भूदेवी समेत श्री व्यंकटेश्वर स्वामींची उत्तरद्वार दर्शनमधून भक्तांना दर्शन देण्यात आले व त्यानंतर भाविक भक्तांना उत्तरद्वारमधून दर्शनासाठी सोडण्यात आले. जरबेरा, झेंडू, गुलाब अशा विविध फुलांनी सजवलेल्या गाभाऱ्यात भाविक भक्त व्यंकटरमणा गोविंद गोविंद जयघोष करत भगवान व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले. दरम्यान यावेळी मंदिर समितीच्या वतीने भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आलं. वैकुंठ एकादशीच्या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी देवस्थान समिती अध्यक्ष रायलिंग आडम, व्यंकटेश चिलका, श्रीनिवास बोद्दुल, गोविंद बुरा, जयेंद्र द्यावनपल्ली, श्रीनिवास गाली, लक्ष्मीनारायण कमटम, राजेशम येमूल यांनी परिश्रम घेतले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel.
The power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईनपेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.